मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत 40 साईजमध्ये बंद गळ्याचं paper cutting आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि पुढच्या बाजूला आपण प्रिन्सेस कट कशा पद्धतीने कट करायचं आहे 40 साईजसाठी ते सुद्धा सांगणार आहे. आणि बऱ्याच ताईंचे सुद्धा मला कमेंट आलेले आहेत की ताई बंद गळ्याचं paper cutting दाखवा, खूप सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. इथे आपण 40 साईजसाठी बंद गळ्याचा ब्लाऊज बघतोय, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुमची ब्लाऊजची उंची तुम्ही मोजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 इंच वाढून घ्यायचं आहे. आता इथे उंची तयार 14 आहे, इथे मी 15 वरती मार्किंग करून घेते. हे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा पुढच्या बाजूला मार्किंग करून घेते. उंची अधिक 1 इंच आपल्याला इथे घ्यायचं असतं. एक लाईन ओढून घेते हे अशा पद्धतीने. आता इथे सर्वात आधी आपण पाठीमागचा भाग काढूया. आता इथे आपल्याला बंद गळा आहे लक्षात घ्यायचं आहे. शोल्डर आपल्याला इथे 7.5 इंच घ्यायचं आहे. हे पहा लक्षात घ्या, इथं 7.5 वरती मार्किंग करून घेतलं. आता जेवढं शोल्डर घेतलं तेवढंच आपल्याला खालच्या बाजूला मुंड्याचं मार्किंग सुद्धा करून घ्यायचं आहे. हे पहा 7.5 वरती बोटनेकसाठी ह्याच पद्धतीने आपल्याला करावं लागतं. इथे सुद्धा मी 7.5 वरती मार्किंग करून घेते. इकडच्या सुद्धा बाजूने बघते आपलं बरोबर आहे का असं सुद्धा चेक करू शकता. आता इथे एक लाईन ओढून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे इकडच्या सुद्धा आपल्याला बाजूला एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे पाठीमागचा गळा पूर्ण बंद आहे, त्यासाठी कशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे बघू शकता. इथे 3.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने, कारण की हा पाठीमागचा गळा आपला पूर्ण बंद आहे, boatneck सारखा नाहीये, पूर्ण हा वरच्याच बाजूला आपला बंद होणार आहे. जर इथे आपण जर boatneck cut करत असाल तर इथे तुम्ही 4 घेऊ शकता किंवा 3.75 सुद्धा घेऊ शकता. 4 घेतलं तरी सुद्धा चालेल बोटनेकसाठी, थोडंसं मग पुढे येईल ते लक्षात घ्यायचं आहे. पण पाठीमागचा गळा आपला पूर्ण हा बंद असल्यामुळे आपल्याला इथे फक्त 3.5 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. शोल्डर आपल्याला इथे जास्त ठेवायचं आहे ते लक्षात घ्या. आता इथे शोल्डर तुमचं एवढं शिलाईमध्ये जाणार आणि एवढं तुमचं इथे शिलाईमध्ये जाणार, राहणारं परफेक्ट शोल्डर तुम्हाला बसायला सुद्धा ते परफेक्ट बसेल. आता इथे खालच्या बाजूला गळा उंचीचं मार्किंग आपल्याला फक्त 1.5 इंचावरती, कारण की पाठीचा गळा बंद आहे त्यासाठी फक्त 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा एक 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. इकडच्या सुद्धा बाजूला एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे, पहा इथून सुरुवात करा अशा पद्धतीने घ्यायचा आहे, कारण की हा आकार इथून शिलाईला जाणार. हे पहा अशा पद्धतीने तुमचं शिलाई होऊन तयार होणार गळा थोडासा खाली अशा पद्धतीने. त्याच्यामुळं आकार देताना हा बरोबर परफेक्ट आकार असं तुम्ही द्यायचा आहे. आता इथे आपल्याला बघू शकता इथे अशा पद्धतीने मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. हे पहा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. इथे मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथला आपण मध्य काढला. आता इथे काय करायचं आहे, हे पहा पाठीचा भाग आपण इथे काढत आहोत, तर 1 इंचावरती आकार द्यायचा आहे. बोटनेकसाठी आपल्याला अशाच पद्धतीने करावं लागतं. आता इथे आपलं छातीचं मार्किंग करायचं राहिलेलं आहे. बघू शकता 40 साईज आहे, 40चा चौथा भाग आपल्याला 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
10 इंचावरती प्लस आपल्याला त्यामध्ये 2 इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता इकडच्या बाजूने सुरुवातीला आधी 10 इंचावरती हे बघू शकता, 10 इंचावरती इथे 10 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 2 इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी पकडत जा. हे आता इथे बघू शकता आहे अशीच ही सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. बघू शकता आहे अशीच ही सरळ लाईन, लक्ष देऊन बघायचं आहे. आहे अशीच ही सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे, ते परफेक्ट व्यवस्थित होऊन जाते तिथे. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे, बघू शकता हे अशा पद्धतीने इथून सुरुवात करा, अशा पद्धतीने इथपर्यंतच आपल्याला हा आकार द्यायचा असतो. आता हे व्यवस्थित आपलं मार्किंग झालेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, पाठीचा टक्स इकडच्या बाजूला तुम्ही 4.5 पर्यंत ठेवला तरी सुद्धा चालेल. इथे मी 4.5 वरती मार्किंग करून घेते आणि वरच्या बाजूला तुम्ही 5 इंच ठेवला तरी सुद्धा चालेल, कारण की गळा आपला पूर्ण हा बंद असल्यामुळे उंचीला आपण 4.5 ठेवू शकता किंवा 5 ठेवू शकता, ठेवला तरी सुद्धा चालेल. आपण इथे 5 ठेवूया. आता एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथे बघू शकता इकडच्या बाजूला असं ठेवून घ्यायचं आहे, इकडे अर्धा इंच इकडे अर्धा इंच, ते लक्षात घ्यायचं आहे. आता असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आणि नेहमी लक्षात ठेवत जा, असं मध्ये आहे बघा हा, तिथे कट मारून ठेवत जा, म्हणजे काय होईल तुम्हाला ब्लाऊज पिसावरती जर तुम्ही असं ठेवलं तुम्हाला मार्किंगला ते सोपं पडेल. आता इथे वाटलं तर एक फोटो काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला सोपं पडेल, कारण की पुढच्या बाजूला आपण प्रिन्सेस कटचं मार्किंग करणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे पाठीच्या भागाचं एकदम व्यवस्थित आपलं मार्किंग सुद्धा झालं आणि कटिंग सुद्धा करून घेतली. आता इथे आपल्याला पुढच्या बाजूचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता हा पेपर घेतलेला आहे. हे पाचशे पद्धतीने थोडासा इकडच्या बाजूला थोडंसं आपल्याला जास्त घ्यायचं आहे, कारण की प्रिन्सेससाठी थोडंसं आपल्याला इकडच्या बाजूला वाढवून घ्यावं लागतं, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करणार आहे, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आहे असंच हे ठेवून घ्यायचं आहे. हे बघू शकता इथे आहे असंच हे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि इथे बरोबर सेम व्यवस्थित होईल असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी आहे असंच मार्किंग करून घेतलं पाठीचा भाग ठेवून, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला थोडीशी लाईन ओढून घ्यायची आहे फिटिंगच्या बाजूला सुद्धा, मार्किंगवरतीच लाईन ओढून घ्या, इकडे सुद्धा बाजूला हे पहा अशा पद्धतीने. आता हे मुंड्याचं मार्किंग आपल्याला हा कट करून घ्यायचा नाही, आपल्याला फक्त पुढच्या बाजूचा कट करायचा आहे. फक्त तुम्हाला समजण्यासाठी हे मार्किंग मी करत आहे, कारण की आपल्याला पाठीचा भाग आहे असंच ठेवून हे मार्किंग करावं लागतं. आता हे झालं व्यवस्थित. आता इथे सर्वात आधी पुढच्या मुंड्याचं मार्किंग बघू शकता, इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. पुढच्या बाजूला जेवढा ठेवला तेच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता अशी लाईन ओढून घ्यायची एकदम सरळ लाईनीमध्ये.
मार्किंग करायला ते सोपं पडतं. आता इकडे सुद्धा बाजूला अशी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता इथे लक्ष देऊन बघायचं आहे, कारण की हा बोटनेक बंद गळा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे पूर्ण. आता इथे आपल्याला काय करायचं, इथून ही लाईन आहे का तिथून आतल्या बाजूला आपल्याला 0.75 इंच आतल्या बाजूला यायचं आहे, म्हणजे एकला 2 लाईन कमी. इथे मार्किंग करून घ्यायचं आहे पुढच्या मुंड्यासाठी, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे अशी लाईन ओढून घ्यायची, खूप सोपी पद्धत आहे. आता इथे टेपचा वापर करा किंवा पट्टीचा वापर करा. असं ठेवायचं आहे पट्टी आणि अशी क्रॉस लाईन ह्याच्यावरती ओढून घ्यायची. इथपर्यंत लक्षात आलं. आता हा आकार आपल्याला कट करायचा नाही आहे पाठीमागच्या बाजूचा, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी 1 इंचावरती इथून इथे 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ते कंपल्सरी बोटनेकमध्ये सुद्धा आपल्याला करावं लागतं आणि बंद गळा असेल तरी सुद्धा करावं लागतं. प्रत्येक साईजमध्ये हे आपल्याला करावं लागतं. 1 इंच हे पहा बघू शकता, इथे 1 इंचावरती मी मार्किंग करून घेते. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. हे पहा इथून सुरुवात करा, अशा पद्धतीने बघू शकता इथे वरती घ्यायचं आहे आणि कमी कमी करत हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुमच्या नक्की लक्षात येणार आहे. आता इथे आपल्याला गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे 3.5 इंच आपण इथपर्यंत ठेवलं, तेच 3.5 इंच जे पाठीमागच्या बाजूला घेतलं तेच आपल्याला पुढच्या बाजूला सुद्धा घ्यायचं आहे, त्यामध्ये बदल करायचा नाही पुढच्या भागामध्ये आणि पाठीमागच्या भागामध्ये, ते लक्षात घ्यायचं आहे. 3.5 ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. हे पहा इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते, म्हणजे तुमचा शिलाई होऊन परफेक्ट एवढा तो व्यवस्थित होतो. बंद गळा असतो पाठीमागचा पूर्ण, त्यासाठी लक्ष देऊन बघायचं आहे. आता हे झालं आपलं व्यवस्थित मार्किंग. आता इथे तुम्हाला किती डीप ठेवायचं आहे किंवा पुढचा गळा जर तुम्हाला बंद ठेवायचा असेल तर तुम्ही बंद सुद्धा ठेवू शकता, 4 इंच 4.5 इंच सुद्धा ठेवू शकता. आता इथे मी गळा 5 इंच ठेवणार आहे. हे पहा इथे 5 वरती मार्किंग करून घेते. आता इथे किती घेतलं आपण, 3.5 घेतलं, ते 3.5 खालच्या बाजूला. हे पहा इथे असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पट्टीचा वापर करून घेतला तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. इथून हा कोपरा आहे का, इथून आतल्या बाजूला 1.25 इंच घ्या, म्हणजे आकार सुद्धा व्यवस्थित येईल आणि खाली जास्त सुद्धा जास्त गळा असा बोटनेक आपण इथे कट करतो आहे, लक्ष देऊन बघायचं आहे, कारण की इथे आपण जास्त घेतलेला आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगते. आता इथे तुम्ही 1.25 इंच घ्यायचं आहे. आता इथे 1.25 इंचावरती मार्किंग करून घ्या, म्हणजे तुमचा जास्त गळा असा खाली सुद्धा होणार नाही, बोटनेक सारखा सुद्धा पुढच्या बाजूला दिसायला होईल. हे आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हे पहा सुरुवातीला असं मार्किंग करून घ्या आणि डायरेक्टली अशी रेष नाही मारली तरी चालेल, मग नंतर मारली तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला असं थोडंसं मार्किंग करून घेतलं ना ते तुम्हाला सोपं पडेल. आता मग नंतर असा तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. इथे सुद्धा तुमच्या आवडीनुसार सुद्धा गळ्याचा आकार तुम्ही ठेवू शकता. हे झालं तुमच्या एवढं नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता हे झालं व्यवस्थित. आता टक्स पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत बोटनेकमध्ये, आपल्या लक्षात येत नाही आपण कशा पद्धतीने ते मार्किंग करायचं आहे. आता इथे ब्लाऊजची उंची 14 तयार होणार आहे शिलाई करून, तर टक्स पॉईंट वरून येणारा हा आपल्याला 9.5 वरती घ्यायचा आहे. हे पहा 9.5 वरती घ्यायचं आहे, लक्ष देऊन बघायचं आहे. वरून येणार टक्स पॉईंट आपल्याला इथे 9.5 वरती मार्किंग करून घ्या. हे पहा, आता इकडून बोटनेक आहे म्हणून लक्ष देऊन बघायचं आहे. इकडून इकडच्या बाजूला आपल्याला 4 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे, 4 इंचावरती. हे पहा, इकडून इकडच्या बाजूला 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या. आता इथे बघू शकता, जर तुमच्या ब्लाऊजची उंची 14 तयार आहे, 9.5 वरती घ्यायचं आहे. जर तुमच्या ब्लाऊजची उंची 15 ते 16 असेल तर तुम्ही टक्स पॉईंट हा वरून येणारा, हा आपण वरून येणारा तुम्ही 10 वरती घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आडवा तुम्ही इथे 4 ठेवू शकता, कंपल्सरी ह्या साईजमध्ये तुम्ही 4 इंच ठेवायचा आहे 40मध्ये, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि जर तुमच्या ब्लाऊजची उंची 12.5 ते 2.75 असेल तर, 2.75 असेल तर तुम्ही काय करायचं आहे, 9 वरती घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. कारण की ती ब्लाऊजची उंची कमी असेल तर टक्स पॉईंट आपला वरून येणारा, म्हणजे हा वरून येणारा टक्स पॉईंट आपल्याला कमी घ्यावा लागतो. उंची जास्त असेल तर 14 असेल तर 9.5 वरती, आणखीन तुमची उंची ब्लाऊजची जास्त असेल तर ह्या साईजमध्ये तर तुम्ही काय करायचं आहे, 15 ते 16 असेल तर तुम्ही टक्स पॉईंट हा वरून येणारा 10 वरती ठेवू शकता. एवढं तुमच्या नक्कीच हे लक्षात आलेलं असेल, खूप महत्त्वाचं आहे. ब्लाऊज तिथेच आपल्याला परफेक्ट बसतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे एक लाईन ओढून घ्यायची, हे पहा अशा पद्धतीने एकदम सरळ लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने, त्याच्यावरती खालीपर्यंत घेतली तरी सुद्धा चालेल, म्हणजे तुम्हाला छातीचा टक्स असतो मार्किंग करायला ते सोपं जाईल. आता ही लाईन आपण ओढून घेतली. आता ह्याच्या समोर एक लाईन आपल्याला अशी ओढून घ्यायची आहे, खूप महत्त्वाचं आहे. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपण तिथं टक्स दिला ना एकदम असा व्यवस्थित सुद्धा तयार होतो, पप आपला व्यवस्थित येतो, खोलगट भाग सुद्धा एकदम परफेक्ट तिथे तयार होतो. आता इथे काय करा, वरून आपण 9.5 वरती घेतला. आता इथला टक्स पॉईंट आपल्याला हे पहा इथे कंपल्सरी तुम्ही अशाच पद्धतीने टक्स देत जा, ब्लाऊज परफेक्ट बसतात. इथे आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, खूप सोपं आहे. इथून असं मार्किंग केलं ना ह्याच्या समोरच घ्यायचं आहे तुम्ही, इथून डायरेक्टली 4 वरती आपण असं करतो, इथे तुम्ही त्या लाईनीवरतीच तुम्ही 2.5 इंच कंपल्सरी घेत जा प्रत्येक साईजमध्ये, 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. लक्षात आलं. आता इथे काय करायचं आहे, इकडच्या बाजूला हे पासं ठेवायचं आहे, बघू शकता इथे इकडच्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच. आता आणि हा टक्स कधीही कट करायचा नाही, ज्या पद्धतीने आपण पाठीच्या भागाला टक्स देतो तीच पद्धत तुम्ही इथे वापरायची आहे, कट करायचा नाही. वाटलंच तर मार्किंग करून ठेवा मध्यावरती, इथे असं ना थोडासा कट मारून ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे खूप महत्त्वाचं आहे छातीचा टक्स, जेणेकरून भागसुद्धा व्यवस्थित खोलगट झाला पाहिजे, बसायला सुद्धा तो परफेक्ट बसला पाहिजे. 40 साईजसाठी आपल्याला इथे 1.75 वरती ह्या रेषेच्या पलीकडच्या बाजूला 1.75 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे 40 साईजमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. लिहून ठेवा कशावर तरी, किंवा असं मार्किंग जर तुम्ही केलं ना त्याच्यावरती लिहून ठेवा तिथे 1.75 ह्या बाजूला आणि 1.75 ह्या रेषेच्या अलीकडच्या बाजूला 1.75, ते लक्षात ठेवायचं आहे. दोन्हीसुद्धा हे सेम झालं पाहिजे. बघू शकता आपलं 3.5 इंच इथे भरते, दोन्हीसुद्धा मिळून 3.5 इंच भरते, हे दोन्हीसुद्धा मिळून आपलं.
असं मार्किंग तुम्ही सुद्धा करून ठेवत जा, म्हणजे तुमचं कुठेही काही चुकणार नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काय करायचं आहे, जर तुमच्याकडे कोणाची साईज आली जास्त कमी जास्त सुद्धा असतं, लहान साईज असेल तर 1.25 इंच, 1 इंच, 30पर्यंत आपण 1 इंच देऊ शकतो. थोडीशी मोठी मोठी होत गेली तर 1.25 इंच, 1.5 इंच ह्या पद्धतीने आपण देतो. आणि ह्या साईजमध्ये 40च्या 41, 42, 43 थोडासा टक्स आपला तिथे वाढत वाढत जातो. हा टक्स इकडच्या बाजूचा आणि इकडच्या बाजूचा, मग आपल्याला तिथे 2 इंच, 2.25 इंच, 2.5 इंचापर्यंत तरी घ्यावा लागतो. तेव्हा तो परफेक्ट जर तुमचा खोलगट भाग तयार झाला परफेक्ट बसायला बसतो. एवढं फक्त तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि हे मार्किंग तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, खूप महत्त्वाचं असतं. टक्स तिथे एकदम परफेक्ट ब्लाऊज तुम्हाला बसायला बसणार आहेत. आता इथे लक्ष देऊन बघायचं आहे, आपल्याला असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. इथे मार्किंग केलं, इथे सुद्धा आपण मार्किंग करून घेतलं, 1.75 इंच, 1.75 इंच. आता इथे काय करायचं, हे 1.75 इंच घेतलं, हे 1.75 इंच घेतलं. आता इथे असा त्रिकोण तयार करून घ्यायचा, हे अशा पद्धतीने बघू शकता. इथे अशा पद्धतीने आपण हा त्रिकोण तयार करून घेतला. तो आपल्याला कट करून टाकावा लागतो नंतर, मग नंतर फिटिंगच्या बाजूला ते आपल्याला कमी पडतं. आता हे अंतर किती भरलं आपलं, 3.5 इंच भरलं, राईट, आपलं 3.5 इंच भरलं. आता इकडच्या बाजूला तेच 3.5 आपल्याला ह्या बाजूला वाढून घ्यायचं असतं, कारण की काय होतं पाठीच्या भागाला आपण दोन्हीसुद्धा आपली फिटिंग सेम झाली पाहिजे. त्यासाठी जर आपण हा टक्स दिला एवढं अंतर हे कमी पडतं, इकडच्या पाठीच्या बाजूला आपण पुढचा आणि पाठीमागचा फिटिंग करताना मग ते आपल्याला कमी जास्त सुद्धा तिथे होऊ शकतं. त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे हेच अंतर दोन्हीसुद्धा इथे मार्किंग आपल्याला करायचं आहे. इकडच्या बाजूला घेते, हे पहा मी असं अशा पद्धतीने पकडलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं पडेल. हे वाढून घेतलं आपण अंतर इथे. आता इथे आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे, जास्त असा वरच्या सुद्धा बाजूला घ्यायचा नाहीये. हे पहा इथून सुरुवात करा, सुरुवातीला एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने, हा पुढचा मुंडा आहे ना तिथपर्यंतच. नंतर तुम्ही काय करू शकता, हे पहा अशा पद्धतीने आकार देऊ शकता, जास्त असा वरच्या बाजूला सुद्धा घ्यायचा नाहीये. हे झालं परफेक्ट व्यवस्थित. आता इथे बघा, इथे आपण शिलाई मारावी लागते, अर्धा इंच आपलं ते शिलाईमध्ये जातं, मग ही इकडच्या बाजूला आपल्याला ते कमी पडतं, फक्त अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूला हे पहा ही लाईन इथे जोडून घ्यायची अशी क्रॉसमध्ये, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे परफेक्ट आपलं मार्किंग झालेलं आहे. आता इथे आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथून सुरुवात केली तरी सुद्धा चालेल, फक्त सावकाश व्यवस्थित आपल्याला हे paper cutting तुम्हाला करून ठेवायचं आहे तुमच्या मापाचं. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पहा इथून हे कट करायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे इथून सुरुवात करा, हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत घ्यायचं आहे आणि हे इथपर्यंत अशा आता इथे हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि इथे कट मारून ठेवा. हे पहा अशा पद्धतीने हे झालं. इथे कट मारून ठेवत जा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं जॉईन करताना आपलं कमी जास्त होऊ नये, कारण की ते महत्त्वाचं मार्किंग आहे, वरून येणारा टक्स पॉईंट आणि छातीचा टक्स पॉईंट, त्यासाठी ते केलेलं मार्किंग. आता इथे सुद्धा असा मार्किंग करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे हे पहा परफेक्ट सुद्धा जोडला जातोय, तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने हा आपला जॉईंट होतो. ह्याचे सुद्धा बरेच मी प्रिन्सेस कटचे सुद्धा शिलाईचे व्हिडिओ टाकलेत, परफेक्ट बसतात ब्लाऊज, बऱ्याच ताईंचे सुद्धा मला कमेंट आलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपलं कटिंग झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने paper cutting करून ठेवायचं आहे आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, जरी ब्लाऊज पिसावरती तुम्ही ठेवलं तरी असं मार्किंगला तुम्हाला ते लगेच सोपं पडणार आहे. इथे सुद्धा ठेवल्याच्या नंतर लगेच असं कट मारलं ना तुम्ही इथे मार्किंग करू शकता पटकन. तुम्ही इथे सुद्धा मार्किंग अशा पद्धतीने मग ते बाकीचं मार्किंग तुम्ही करू शकता. आता इथे लक्ष देऊन बघायचं आहे, हा पाठीचा भाग आहे आणि हा पुढचा भाग, ह्याच्यावरती असं ठेवून बघायचं आहे एकसारखं आहे का, किंवा असा वरती ठेवून बघा. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं वरती खाली आहे, हे पहा अशा पद्धतीने ठेवून बघायचं आहे. इथे एक मार्किंग करून घ्यायचं किती वरती खाली आहे, म्हणजे फिटिंगला तुमचं तिथे एकसारखं होऊन जाईल, कारण की आपण थोडंसं इथे क्रॉसमध्ये घेतो, त्यासाठी असं चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे मग मार्किंग करून घ्या तुम्ही. आता इथे काय करायचं आहे, पहा पट्टेचा वापर करा, अशी लाईन ओढून घ्यायची. हे सरळच आहे, फक्त थोडीशी अशी लाईन ओढून घ्यायची आहे आणि ते असं इकडच्या बाजूला कमी कमी करत, हे पहा हे कमी कमी करत इथपर्यंतच असं हे बघू शकता. अशा पद्धतीने मी केलं, कमी कमी करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने फक्त कमी कमी करत एवढंच आपल्याला ते कट करायचं, जेवढं जास्तीचं आहे तेवढं, म्हणजे तुमचं पाठीच्या बाजूला आणि पुढची बाजू सेमच फिटिंग होणार आहे. बघू शकता आता हे व्यवस्थित आपलं झालेलं आहे. हे मी तुम्हाला 40 साईजसाठी परफेक्ट कटिंग सांगितलेलं आहे. बंद गळ्याचा ब्लाऊज आणि पुढच्या भागाचं सुद्धा व्यवस्थित आपण कटिंग बघितलेलं आहे. आता इथे आपण बाहीचं कटिंग बघणार आहोत. पाठी मागची बाजू तुम्ही घ्यायची आहे. आता इथे लक्षात ठेवायचं आहे पहा अर्धा इंच बाही कधी जोडतो, शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर आपण बाही जोडत असतो, तेवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. अर्धा इंच आपल्याला हे कमी करून घ्यायचं आहे. आता इथे हा पेपर घेतलेला आहे, बघू शकता अशी घडी करून घेणार आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने घडी करून घेते. ही बंद बाजू आहे, असं ठेवून घेते. आता आपल्याला हा गोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. बघू शकता असा टेप ठेवा अर्धा इंचाच्या खाली, हे मार्किंगच्या खाली असा टेप ठेवायचा आहे, बघू शकता इथे. आणि हा गोल राऊंड आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी बाही काढत जा. हे पहा 10.5 वरती आहे राईट, परत एकदा दाखवते, कारण की बऱ्याच वेळा काय होतं बाही जोडायलाच पुरत नाही किंवा बोटनेकसाठी बाही कशा पद्धतीने काढायची आहे ते माहीत नसतं, त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे आणि असा तुम्ही मुंडा पूर्ण गोल राऊंडमध्ये मोजून घ्यायचा आहे, तेव्हा तुमची एकदम परफेक्ट तिथे बाही निघणार आहे. 10.5 भरते, बघू शकता इथे, लक्षात ठेवा 10.5. आता इथे घडी आपल्याला 10.5ची घ्यायची आहे. हा पेपर घेतलेला आहे, बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने हा पेपर घेतला मी.
आता इथे सर्वात आधी 10.5 जेवढी घडी भरली ती ही बंद बाजू आहे, हे लक्षात घ्या, ही बंद बाजू आणि ही ओपन बाजू. आता सर्वात आधी घडीचं मार्किंग 10.5 भरलं तेच घडीचं मार्किंग आपल्याला इथे करायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात, असं मोजून घ्या नेहमी, कधीही तुम्हाला बाही जोडायला कमी पडणार नाहीये. हे पहा अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची. आता इथे काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या बाहीची उंची किती आहे ते तुम्ही बघायचं आहे. आता इथे बाहीची उंची 5 तयार आहे, तर मी 1 इंच वाढवून 6 वरती घेणार आहे. अस्तरची बाहीसाठी कटिंग करते मी, हे 5 आहे तर 6 वरती घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि जर तुमची साधी बाही तुम्ही कटिंग करायची असेल किंवा तुम्हाला शिलाई करायची असेल तर तुम्ही काय करायचं आहे, साधी बाही असेल तर तुम्ही 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि अस्तरची असेल तर 1 इंच, कारण की साधी बाहीमध्ये आपण 1.5 इंच का घ्यायचं, कारण की पुढच्या बाजूला आपण थोडंसं फोल्ड करतो आणि हातशिलाई करावी लागते, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी पुढच्या बाजूला 1 इंच लागणार आणि वरच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच ते शिलाईमध्ये लागतं बाही जोडण्यासाठी, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मार्किंग करून घेतलं, जेवढी उंची अधिक 1 इंच, हे बघू शकता 5 तयार आहे, तर मी 6 वरती मार्किंग करून घेतलं. तुमची तिथे किती सुद्धा तयार असू द्या, तुम्ही 1 इंच वाढवायला फक्त विसरायचं नाही. आता अशीच लाईन ओढून घ्यायची, हे लक्षात आलं. आता इथे दंडघेर मार्किंग करून घ्यायचं आहे, तुमचं मोजून घ्या दंडघेर. आता दंडघेर इथे 7 इंच आहे. मी सर्वात आधी दंडघेरचं मार्किंग जिथे आपली फिटिंग येते तिथे मोजून घ्यायचं आहे तुम्ही. आणि आता इथे पुढच्या बाजूला कंपल्सरी तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन ठेवत जा, कारण की धागे निघतात, ब्लाऊज जरी टाईट झाला तरी उसवायला आपल्याला ते सोपं पडतं. आता वरून येणारं माप तुम्हाला ब्लाऊजचा सुद्धा बाहीचा चार्ट टाकलेला आहे आणि कटोरी ब्लाऊजचा सुद्धा सगळे तुम्हाला चार्ट मी टाकलेला आहे, त्यामध्ये सुद्धा बाहीचा सुद्धा चार्टमध्ये खूप असं समजून सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्याच पद्धतीने ते बघा उंची अनुसार आपल्याला किती घ्यावं लागतं ते सुद्धा मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता इथे वरून येणारं ही ओपन बाजू आहे, बघू शकता इथे वरून येणारं माप आपल्याला इथे 2.5 इंचावरती घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने इथे 2.5 वरती मार्किंग करून घेतलं. इथून आतल्या बाजूला आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मी 1.5 इंचावरती आतल्या बाजूला मार्किंग करून घेते, अशी एक लाईन ओढून घ्यायची. आता ही बंद बाजू आहे, इथून आतल्या बाजूला आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 1 इंचावरती, 1 इंचावरती केलं, इथून आतल्या बाजूला मी 1.5 इंचावरती केलं, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे इथून इथपर्यंत एक लाईन ओढून घ्यायची, जास्तीचं आपल्याला हे कट करून टाकायचं आहे इकडच्या बाजूचं, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. हे पहा इथून सुरुवात करायची आहे, इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे, ते इथपर्यंत आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा आहे. एकदम सुरुवातीला एकदम असा हलक्या हाताने द्या, तुम्हाला नक्की जमणार आहे. हे पहा इथून सुरुवात करा एकदम अशा पद्धतीने, बघू शकता थोडासा उंच घेत घेत अशा पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. डायरेक्टली अशी लाईन मारून घ्यायची नाही. हे पहा अशा पद्धतीने नक्की जमणार आहे तुम्हाला. आता हा झाला पाठीच्या बाजूचा आकार. आता पुढच्या बाजूचा आकार जर द्यायचा असेल तर हे पहा इथूनच सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला तुम्ही घ्या, तुम्हाला नक्की जमणार आहे. अशा पद्धतीने कमी कमी करत असा वरच्या बाजूला घ्यायचा आहे. आता हे झालं. आता आपण इथे लाईन मारून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, हे पहा ह्याच्यावरतीच मग अशी लाईन मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही लाईन हे पहा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
नक्की तुम्हाला जमणार आहे. ह्याच सुरुवातीला फक्त हलक्या हाताने अशा पद्धतीने द्यायचं आहे, लगेच लाईन मारून घ्यायची नाही, नंतर आपण लाईन मारू शकतो. आणि लक्षात ठेवायचं आहे बाही जोडताना पुढची बाजू म्हणजे खोलगट बाजू, ती लक्षात घ्यायचं आहे. उंच बाजू म्हणजे पाठीमागची बाजू. बऱ्याच वेळा बाही जोडताना पाठीमागच्या बाजूला सुद्धा पुढची बाजू होऊन जाते, उलट होऊन जातं काहीतरी, त्यासाठी लक्ष द्यायचं आहे. हे पुढच्या बाजूला अशाच पद्धतीने नेहमी मार्किंग करून ठेवत जा. खोलगट बाजू असते ना ती पुढच्या बाजूला असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि उंच बाजू पाठीमागच्या बाजूला असते. बऱ्याच वेळा काय होतं आपलं बाही जोडताना उलटी होते, पुढची बाजू पाठीमागच्या बाजूला जोडली जाते आणि मागची बाजू पुढच्या बाजूला जोडली जाते. त्यासाठी फक्त पुढच्याच बाजूला हे मार्किंग आपल्याला करायचं आहे, असं पाठीमागच्या बाजूला करायचं नाहीये. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि कटिंग करताना सुद्धा एकदम अशी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे पहा. आणि अशा पद्धतीने paper cutting तुम्ही करून ठेवा, म्हणजे कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीये. आता इथे मध्यावरती नेहमी लक्षात ठेवायचं आहे, बाही जोडताना आपण मध्यावरूनच सुरुवात करतो. जेणेकरून काय होतं, मध्यापासून आपल्याला का सुरुवात करायची, शोल्डरला बरोबर तो आपला मध्य येतो. त्यासाठी बाही जोडताना इकडच्या बाजूला तुमची शिल्लक राहू द्या, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त बाही जोडताना लक्षात ठेवायचं आहे मध्यापासूनच सुरुवात करायची आहे बाही जोडायला. जरी इकडच्या बाजूला थोडीशी शिल्लक राहिली, एवढी तरी राहते कधी कधी बऱ्याच वेळा होतं, तर मग ती नंतर शिल्लक तुम्ही कट करू शकता, पण बाही जोडताना मध्यापासूनच सुरुवात करा. आता इथे एक बाजू मी बाजूला काढून घेते, ही उंच बाजू आहे ते सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि खोलगट बाजू आपण हे मार्किंग केलेलं ती पुढच्या बाजूला येते. हे पहा, आता इथून सुरुवात करा. हे लाईन मारलेली आहे का आपण 1 इंचाची, तिथपर्यंत आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलं. आता इथे आपला परफेक्ट बाहीचा आकार झालेला आहे. बघू शकता, तुम्हाला कधीही बाही अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी मोजत जा, कधीही बाही तुम्हाला कमी पडणार नाही. आता ह्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला ठेवून दाखवते. आता इथे लक्ष द्यायचं आहे तुम्ही, ही पुढची बाजू आहे, ही पाठीची बाजू आहे. आता पुढची बाजू आपल्याला घ्यायची नाही, हे मार्किंग केलेली पुढची बाजू. आता ही आपली पाठीची बाजू, त्याला आपण मार्किंग केलेलं नाही, बघू शकता इथे. आता इथे अशी बाही ठेवायची आहे, बघू शकता अशा पद्धतीने बरोबर. आणि मी तुम्हाला जोडून सुद्धा दाखवते. हे पहा अशा पद्धतीने गोल राऊंड आपण मोजू शकतो, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे परफेक्ट बाही आपल्याला जोडायला सुद्धा पुरलेली आहे. परत एकदा ठेवून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने अर्धा इंच त्यासाठी कमी करायचं असतं. हे पहा अशी बाही ठेवायची. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये ज्या पद्धतीने आपण बाही जोडतो, बघू शकता इथे परफेक्ट बाहीसुद्धा आपली पुरलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी बाही काढा, तुम्हाला कधीही कुठलाही प्रॉब्लेम त्यामध्ये येणार नाहीये. इथे आपलं परफेक्ट paper cutting झालेलं आहे. बघू शकता 40 साईजमध्ये बंद गळा ब्लाऊज बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. हे पहा बघू शकता पुढच्या बाजूला आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं सुद्धा paper cutting बघितलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला समजावून सुद्धा मी सांगितलं. आणि बाहीचं सुद्धा कटिंग परफेक्ट आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी बाही काढत जा. प्रिन्सेस कट असू द्यात, कटोरी ब्लाऊज असू द्यात किंवा बोटनेक असू द्यात, कोणतीही साईज तुमची आणि कितीसुद्धा साईज असू द्यात, कितीसुद्धा तुमची घडी असू द्यात, अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. इथे ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने, आणि हे मोजून घेऊनच तुम्ही बाही काढत जा. बऱ्याच वेळा काय होतं, बाही जोडायलाच पुरत नाही, ती कशा पद्धतीने काढायची आहे त्याच पद्धतीने मी आत्ता सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही नेहमी बाही काढत जा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.